ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. अर्जुन विषाद योग. श्री गणेशाय नमो. श्री सरस्वते नमो. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. हे भगवंता, ज्या तुझे ओम हे मंगलकारक नाम आहे, जो तू सर्व कार्यरूप सृष्टीच्या पूर्वी कारणरूपाने असतोस, वेदांनी ज्या तुझे एकाचेच अनेक रूपाने वर्णन केले आहे, जो तू स्वसंवेद्य म्हणजेच आपणच आपल्याला जाणणारा असून दुसऱ्या कशानेही जाणला जाऊ शकत नाहीस, ज्या तुझ्या स्वसंवेद्य म्हणजे सच्चिदानंद रूपाने सर्वत्र जय जयकार असून जो तू सर्व जीवांच्या ठिकाणी आत्मरूपानेही असतोस, त्या तुला नमस्कार असो. देवा तूची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्तीदासू अवधारी जोजी. श्री निवृत्तीदा निवृत्तीनाथांचे दास श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे आत्मरूप परमेश्वरा, माझ्या बोलण्याकडे लक्ष दे. वैदिक वाङ्मयातील संपूर्ण अर्थाच्या ज्ञानाचा प्रकाश किंवा स्फुरण स्वरूप असा जो गणेश, तो तूच आहेस. हे शब्द ब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुवेश, तेत वर्ण वपू निर्दोष मिरवतसे. जेवढे काही वैदिक म्हणजे वेद व वेदानुकूल असलेले स्मृतिपुराणे वगैरे वाङ्मय आहे, तेच या गणेशरूपी परमेश्वराची उत्तम रेखीव वेश केलेली मूर्ती असून त्या वाङ्मयातील शब्द हे गणेशाचे निर्दोष म्हणजे अव्यंग असे शरीर शोभत आहे. स्मृती तेची अवयव देखा आंगिक भाव, तेत लावण्याची ठेव अर्थशोभा. निरनिराळ्या स्मृती या गणेशाच्या शब्दरूपी शरीराचे स्वाभाविक अंगभूत अवयव आहेत. त्या सर्व स्मृतिरूप अवयवांच्या ठिकाणी त्या स्मृतीतील निरनिराळे सिद्धांतरूप अर्थसौंदर्य हेच गणेशाच्या शरीराचे एकवटलेले सौंदर्य होय. अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. अठरा पुराणे ही गणेशाच्या वर्णरूपी शरीरावरील रत्ना रत्नालंकार आहेत व त्यातील शब्दरचना ही त्यात असलेल्या अनेक वेदांत सिद्धांतरूपी रत्नांची कोंदणे आहेत. पदबंध नागर तेची रंगातिले अंबर, जेत साहित्यवाने सपूर उजाळाचे. त्यातील शब्दांची बांधणी ही गणेशाच्या अंगावरील रंगवलेले वस्त्र असून त्यातील भरपूर उपमादी अलंकार साहित्य हेच त्या वस्त्राला उठावदार व बहुमोलाचे दाखविणारे तेज किंवा चकचकीतपणा होय.
देखा काव्य नाटका जे निर्धारितास कौतुका, त्याची रुणझुणती क्षुद्रघंटिका अर्थध्वनी. जसा जसा विचार करावा तशी तशी जी काव्यनाटके कौतुकास्पद व चित्ताकर्षक वाटतात तीच गणेशाच्या पायातील घागऱ्या असून त्यातील ध्वन्यर्थ हाच त्या घागऱ्यांचा रुणझुण नाद होय. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी, दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. अर्थव्युत्पत्तीत निष्णात होऊ पाहणाऱ्याला या काव्यनाटकातून जे वैदिक सिद्धांत मा कौशल्याने मांडले आहेत ते सिद्धांत व्यक्त करणारी योग्य पदे हीच त्यातील रत्ने होत. जेथ व्यासादिकांची मती, तेची मेखळा मिरवती, चोकाळपणे झळकती पल्लव सडका. या वैदिक वाङ्मयातील व्यासादिक दर्शनकारांच्या विचारप्रांताची मर्यादा हाच गणेशाच्या कमरेला बांधलेला शेला असून त्यातील स्पष्टपणे झळकणारे विचार हेच शेल्याचे मोकळे सडक पदर होत. देखा षडदर्शने म्हणिपती, तेची भुजांची आकृती, म्हणून विसंवाद धरिती आयुधे हाती. वैदिक षडदर्शने जी म्हटली जातात तीच निरनिराळ्या भुजांची आकृती होय, म्हणूनच निरनिराळी आयुधे हाती धरली आहेत. तरी तर्कू तोची परशु, नीती भेदू अंकुशू, वेदांतु तो महारसू मोदकू मिरवे. सतर्क हा हातातील सत्तर्क हा हातातील परशु आहे, नीतिभेद हा अंकुश होय आणि वेदांत दर्शनातील प्रतिपाद्य विषय जो परमानंद तो गणेशाच्या हातातील मधुर मोदक आहे. एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू, तो बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा. गणेशाच्या एका हातात जो दात आहे तो बौद्ध मताचे आपोआप म्हणजे सहज लीलेने खंडन करणारा वार्तिकांचा संकेत होय. मग सहजे सत्कार वादू, तो पद्मकर वरदू, धर्मप्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. मग गणेशाचा पाचवा हात हा सहज असणारा सत्कार्यवादरूपी सांख्यदर्शन असून तेथे भक्तांना इच्छित वर देणारे करकमल आहे आणि सहावा हात हा धर्म म्हणजे सच्चिदानंद धर्म त्याची प्रतिष्ठा करून देणारे योगदर्शन असून त्या योगे अभय प्राप्त होते, म्हणून त्या दर्शनाला माऊली अभय असे म्हणतात. देखा विवेक तव सुमे सुविमळू, तोची शुंडा दंडू सरळू, जेत परमानंदू केवळू महासुखाचा. शुद्ध आत्मनात्मविवेक हाच गणेशाची सरळ शुंडा होय आणि तेथेच परमानंद व महासुखाची प्राप्ती होते. विवेकाने प्राप्त होणारा साम्यभाव हा परमानंददायक आहे असा याचा अर्थ आहे.
तरी संवाद तोची दर्शनू, जो समता शुभ्रवर्णू, देव उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजू. सर्व दर्शनांची <clears throat> एक वाक्यता हाच गणेशाच्या मुखातील पांढरा शुभ्र एकसारखा समान असलेला दात होय. हा सर्व विघ्नांचा शास्ता असा गणेश उन्मेष म्हणजे अद्वैत ज्ञानरूपी सूक्ष्म दृष्टी असलेला देव होय. मग मज अवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी, बोधमदामृतमुनी अली सेविती. पूर्वमीमांसा व उत्तर मीमांसा या दोन मीमांसा गणेशाचे दोन श्रवण म्हणजे कान होत असे मला वाटते व त्यातील ज्ञान मोदक अमृत असून मुनिरूपी भ्रमर त्याचे सेवन करतात. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ, सरिषे एकवटिती इभ मस्तकावरी. तेजस्वी प्रवाळाप्रमाणे असलेली द्वैत व अद्वैत ही दोन प्रमेय हीच त्या गणेशाची गंडस्थळे होत आणि तीच गणपतीच्या मस्तकावर हत्तीच्या सारखीच बरोबरीने राहिलेली आहे. उपरी वेदोपनिषदे जिये उदार ज्ञान मकरंदे, तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली. ज्यात उदार ज्ञानरूपी मकरंद म्हणजे मध भरलेला आहे व जी वेदांचा अंतिम भाग म्हटली जातात ती उपनिषदे गणेशाच्या मस्तकाच्या मुकुटाच्या ठिकाणी अत्यंत शोभणारी सुगंधी फुले आहेत. आकार चरण युगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. आकार म्हणजे सर्व स्थूल नामरूपे ही गणपतीचे दोन चरण आहेत. उकार म्हणजे सर्व सूक्ष्म नारूप नामरूपे ही गणपतीच्या पोटाच्या ठिकाणी आहेत आणि मकार म्हणजे नामरूपांची अव्यक्त दशा ही गणपतीच्या विशाल मंडलाकार मस्तकाच्या ठिकाणी होय. हे तिन्ही एकवटले, तेत शब्द ब्रह्म कवळले, ते मी या श्री गुरु गुरुकृपा नमिले आदि बीज. आकार उकार मकार या तिन्ही मात्रा ज्या ओंकारात एकरूप आहेत त्या ओंकारात सर्व वैदिक शब्द ब्रह्म साठवले आहे. तो ओंकारच सर्व जगाचे आदिबीज म्हणजे कारण असल्यामुळे श्री गुरुकृपेने ते जाणून मी त्याला नमस्कार केला. आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. अपूर्व शब्द विलासाची जी परमेश्वर शक्ती, चातुर्यपूर्वक अर्थाची कला दाखविणारी, सर्व चौसष्ट कलेची स्त्रीमूर्ती व तशाच शब्दविलासामुळे जगाला मोहात पाडणारी अशी जी शारदा, तिला मी नमस्कार करतो.
मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी. ज्यांनी आत्मानात्म विवेक सांगून या मायेच्या संसाररूपी सागरातून मला वाचवले, तो सद्गुरू अखंड माझ्या हृदयात आहे. म्हणूनच माझा विवेकावर अत्यंत आदर किंवा प्रेम आहे. जैसे डोळ्या अंजन भेटे, ते वेळी दृष्टीशी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. ज्याप्रमाणे पायाळू मनुष्याच्या डोळ्याला अंजन लावले असता त्याच्या दृष्टीचे तेज वाढून त्या दृष्टीला भूमिगत द्रव्य द दिसू लागते किंवा भूमिगत धन दिसू लागते. का चिंतामणी आलिया हाती, सदा विजयवृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम श्रीनिवृत्ती ज्ञानदेव म्हणे. चिंतामणी हाती लागल्यास ज्याप्रमाणे मनुष्याचे सदा सर्वदा केलेले मनोरथ पूर्ण होतात, त्याप्रमाणे श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्री निवृत्तीनाथामुळे मीही पूर्ण काम झालो, म्हणजे कोणी माझी कोणतीच इच्छा आता निष्फळ होत नाही. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. श्री गुरुचे महिमान जाणणाऱ्या व परमेश्वर प्राप्तीचा मार्ग आक्रमू पाहणाऱ्या शहाण्या माणसाने श्री गुरुचे भजन करावे व त्या श्री गुरुच्या भजनाने कृतकृत्य व्हावे. ज्याप्रमाणे झाडाच्या मुळाशी पाणी घातले असता झाडाचे सर्व शाखादी अवयव संतुष्ट होतात, म्हणजे टवटवीत होतात. का तीर्थे जिये त्रिभुवनी, तिये घडता समुद्रावगाहनी, ना तरी अमृतरसा स्वादनी रस सकळ. किंवा सृष्टीत जेवढा जेवढी तीर्थे आहेत त्या सर्व तीर्थात स्नान केल्याचे पुण्य एका समुद्रात स्नान केल्याने मिळते, किंवा अमृताच्या रसाचा स्वाद घेतला असता सर्व सहाही रसांचा स्वाद मिळतो. तैसा पुढत पुढती तोची मिया अभिवंदिला श्री गुरुची, अभिलषित मनोरुची पुरविता तो. त्याप्रमाणे सर्व कामना पुरविणारा एक श्री गुरुच आहे असे जाणून त्यालाच मी वारंवार वंदन करतो. आता अवधारा कथा गहन, जे सकळ कथा जन्मस्थान, की अभिनव उद्यान विवेक तरुचे. सृष्टीतील सर्व ऐतिहासिक कथांचे जी भारत कथा उगमस्थान आहे किंवा जी कथा अध्यात्म विवेकरूपी अपूर्व वृक्षांची बाग आहे. ना तरी सर्व सुखाची आदी, जे प्रमेय महानिधी, नाना नवरस सुधाब्दी परिपूर्ण हे. किंवा सर्व सुखाचे जी मूळ आहे, जी नाना प्रकारच्या जाणण्यायोग्य अशा प्रमेयांचा किंवा सिद्धांताचा थोर साठा आहे, किंवा नवरसांचा पूर्ण भरलेला सुखसागरच आहे.
की परमधाम प्रगट, सर्व विद्यांचे मूळपीठ, शास्त्रदाता वसोट अशेषांचे. किंवा जी कथा उघड परमगती होय, सर्व विद्यांचे जी जन्मस्थान होय, जी सर्व शास्त्रांचे वस्तीस्थान आहे, किंवा ना तरी सकळ धर्मांचे माहेर, सज्जनांचे जिव्हार, लावण्यरत्न भांडार शारदेचे. किंवा जी सर्व धर्माचे माहेर होय, जी सत्पुरुषांचा जिव्हाळा आहे, जी सरस्वतीचे सौंदर्याचे कोठार आहे. नाना कथारूपे भारती प्रगटली असे त्रिजगती, आविष्कारोनि महामती व्यासाची. किंवा जी कथा म्हणजे भगवान व्यासांच्या महान विशाल बुद्धीचा आश्रय करून तिन्ही लोकात कथारूपाने प्रगट झाली झालेली प्रत्यक्ष सरस्वती होय. म्हणून हा काव्याराऊ ग्रंथ गुरुवतीचा ठाऊ, येथून रसा झाला आओ रसाळपणाचा. म्हणून महाभारत ग्रंथ म्हणजे सर्व काव्यांचा राजा होय. इतर सर्व ग्रंथांच्या श्रेष्ठपणाचे एकमेव राहते ठिकाण होय. या ग्रंथापासूनच सर्व रसांना रसाळपणाची प्राप्ती झाली. तेवीचे ऐका आणिक एक, येथोनी शब्दश्री सच्चास्त्रिक, आणि महाबोधी कोवळीक दुनावली. त्याचप्रमाणे आणखी एक गोष्ट सांगतो ऐका. या महाभारत ग्रंथापासूनच शब्दाच्या सौंदर्याला शास्त्रीयपणाची शास्त्रीयपणाची बैठक मिळाली. येत चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले, आणि सौभाग्य पोकले सुखाचे येत. चातुर्याला चतुरता येथून प्राप्त झाली. निरस ब्रह्मसिद्धांताला रुची आली. सुखाचे वैधव्य म्हणजे विषय सुखाचा नाशिवंतपणा जाऊन त्याचे सौभाग्य वाढले, म्हणजे त्या सुखाला अखंडता प्राप्त झाली. माधुरी मधुरता, शृंगारी सुरेखता, रूढपण उचिता दिसले भले. गोडीचा गोडपणा, शृंगार रसाचा सुरेखपणा, योग्यपणाला योग्य म्हणून ती जी प्रसिद्धी आली ती यामुळेच. येत कळा विदपन कळा, पुण्याशी प्रतापू आगळा, म्हणून जन्मेजयाचे अवलीळा दोष हरले. कलांना कला नैपुण्य याच्यापासूनच आले. दोष जाळण्या जाळण्याचे पुण्याचे सामर्थ्य येथूनच विलक्षण वाढले. म्हणूनच महाभारत श्रवणाने जन्मेजयाचे दोष सहज नाहीसे झाले. आणि पाहता नावेक, रंगी सुरंगतेची आगळीक, गुणा सगुणपणाचे बीक बहुवस येत. घटकाभर विचार केला तर असे दिसून येते की बहिर बहा बहारीचा बहारपणा विलक्षण वाढला आणि गुणाला सद्गुणपणाची खूप वाढ झाली.
भानुतेजे धवळले, जैसे त्रैलोक्य दिसे उजळिले, तैसे व्यासमती कवळिले मिरवे विश्व. सूर्याच्या तेजस्वी प्रकाशाने त्रैलोक्य जसे प्रकाशित झालेले दिसते, तसे भगवान व्यासांच्या बुद्धीने आकलन झालेले असे संपूर्ण विश्व शोभत आहे. का सुक्षेत्री बीज घातले, ते आपुलिया परी विस्तारले, तैसे भारती सुरवाडले अर्थजात. किंवा ज्याप्रमाणे चांगल्या मशागत केलेल्या जमिनीत पेरलेले बी जितके विस्तार पाहू शकेल तितके विस्तार पावते, त्याप्रमाणे या महाभारत ग्रंथात सर्व पुरुषार्थ किंवा सर्व प्रकारचे ज्ञान पूर्ण विस्तारपूर्वक निरूपले आहे. ना तरी नगरांतरी वशिजे, तरी नागरची होईजे, तैसे व्यासोक्ती तेजे धवळत सकळ. किंवा ज्याप्रमाणे शहरात राहणारा मनुष्य सुविद्य चतुर शहाणा होतो, त्याप्रमाणे भगवान व्यासांच्या वचनरूपी तेजाचाच सर्वत्र प्रकाश पडला आहे. की प्रथम वैसा काळी लावण्याची नव्हाळी, प्रगटे जैसी आगळी अंगना अंगी. किंवा ज्याप्रमाणे स्त्रियांच्या ठिकाणी तारुण्य दशेत त्यांचे अपूर्व सौंदर्य अधिकच प्रगट होते. ना तरी उद्यानी माधवी घडे, तेथ वनशोभेची खाणी उघडे, आदिलापासून या पाडे जियापरी. किंवा बगीचात वसंत ऋतूने प्रवेश केला असता तेथे पहिल्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक वनश्रीची खाण उघडली जाते किंवा वनसौंदर्य वाढते. नाना घनीभूत सुवर्ण जैसे निहाळिता साधारण, मग अलंकारी बरवेपण निवाड दावी. किंवा सोन्याची लगड पाहिली असता साधारण वाटते, ती मन हरण करीत नाही, पण तीच अलंकाराच्या रूपात आली असता मन मोहून आपले विशेषपण दाखवते. तैसे व्यासोक्ती अलंकारिले, आवडे ते बरवेपण पातले, ते जाणून काय आश्रयले इतिहासी. त्याप्रमाणे भगवान व्यासांचे शब्दालंकाराने सुशोभित केलेले आणि ज्या ज्या तऱ्हेने आवडेल त्या त्या तऱ्हेने आवडू लागलेले असे हे महाभारत आहे, असे पाहून इतिहासाने त्या महाभारताचा आश्रय केला. नाना पुरतिये प्रतिष्ठे लागी, सानीव धरुनी अंगी, पुराणे आख्यानुरूपे जगी भारता आली. किंवा आपली पूर्ण प्रतिष्ठा वाढावी या उद्देशाने पुराणांनी नम्रपणा धारण करून आख्यानाच्या रूपाने महाभारत ग्रंथात प्रवेश केला. म्हणून महाभारती नाही ते नोहे चिलोकी तिही, येणे कारणे म्हणिपे पाही व्यासोच्चिष्ट जगत्रय.
म्हणूनच महाभारताची अशी प्रसिद्धी झाली की महाभारतात जे नाही ते त्रैलोक्यात नाही. म्हणूनच तिन्ही लोकात जे आहे ते सर्व भगवान व्यासांचे उच्छिष्टच आहे. ऐसी जगी सुरस कथा जे जन्मभूमी परमार्था, मुनी सांगे नृपनाथा जन्मेजया. वर वाखाणलेली अशी गोड व परमार्थाला किंवा परमपुरुषार्थाला प्राप्त करून देणारी महाभारतरूपी कथा वैशंपायनाने राजा जन्मेजयाला सांगितली, जे अद्वितीय उत्तम पवित्र एक निरुपम परममंगळधाम अवधारिजो. ही कथा अद्वितीय आहे, म्हणजे हिच्या बरोबरीची पावन करणारी दुसरी कथा नाही. अशी ही केवळ पवित्रतेची मूर्ती आहे व ही अत्यंत कल्याणाचे माहेरघर आहे. ऐका आता भारत कमळ पराग गीताख्य प्रसंग जो संवादला श्रीरंग अर्जुनेशी. आता जो श्रीकृष्ण व अर्जुन या दोघांचा संवादरूप प्रसंग झाला, ज्याला गीता म्हणतात व जो भारतरूपी कमळातील सूक्ष्म सुगंधित रेणूच आहे. ओवी एक ते पन्नास पूर्ण. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान प्रिय हो, माऊली ज्ञानेश्वर महाराज प्रिय हो, जगद्गुरु तुकाराम महाराज प्रिय हो, सद्गुरु भगवान प्रिय हो.